कारंजा येथील गोंधळी समाजाचे हरिहुन्नर कलाकार उत्कृष्ट सबळवादक दफडवादक तथा जिल्हा सत्र न्यायालय अकोला अंतर्गत लिपिक पदावर कार्यरत असलेले स्वर्गवासी उमेश मधुकरराव हो कडोळे हे प्रामाणिक हजर जबाबी हास्यमुखी स्वस्वभावी म्हणून ओळखले जायचे ते कारंजा येथील ज्येष्ठ पत्रकार संजय कडोळे यांचे लहान बंधू होते कारंजा येथे त्यांचा ते फार मोठा मित्र परिवार होता नोकरीपूर्वी त्यांनी आपल्या गोंधळी कलेची जोपासना करीत अथक परिश्रम घेतले होते मातृशक्ती उपासकांकडून नवरात्र उत्सव आणि लग्नाप्रसंगी त्यांना आवर्जून बोलावले जायचे त्यांनी श्री कामाक्षा मातेच्या आरत्यांसह गोंधळी गीतांच्या शेकडो रचना केलेल्या असून अनेक समाज बांधवांकडून देवीचे गोंधळ जागरणाची प्रस्तुती करताना त्या प्राधान्याने गायल्या जात असतात असे उमेश कटोळे हे नोकरीनिमित्ताने अकोला गेले असताना तेथे स्थायिक झाले होते अचानक त्यांना असाध्य आजाराने ग्रासले व अखेर उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला एका वयोवृद्ध आईच्या म्हातारपणी तिला पुत्र शोक झाला तर वडील भावाला बंधू शोक झाला ही वार्ता कारंजा शहरात वाऱ्यासारखी पसरता सर्वत्र शोककडा पसरली मुखदर्शनाकरिता स्वर्गवासी उमेश कडोळे यांना जन्मगावी आणतील अशी सर्वांची अपेक्षा होती परंतु काही अडचणीस्तव त्यांचा अंत्यसंस्कार अकोला येथेच करण्यात आला सर्वांशी आपुलकी व वा प्रेमाने वागणाऱ्या एका स्वस्वभावी व्यक्तिमत्वाचा अशा प्रकारे शेवट झाल्याने त्यांचे हितचिंतक चाहते शेजारी मित्रमंडळी व गावकरी यांना हळहळ वाटत असून अनेकांनी त्यांच्या अचानक मृत्यूमुळे व्यतीत होऊन भ्रमणध्वनीद्वारे संदेशाद्वारे शोकभावना व्यक्त केल्या आहेत ही वार्ता वाशिमचे खासदार संजय भाऊ देशमुख यांना समजताच त्यांनी त्यांचे सचिवामार्फत भ्रमणध्वनीवरून संजय कडोळे यांचे सात्वन केले तसेच शिक्षक आमदार ॲडव्होकेट किरणराव सरनाईक प्राचार्य डॉक्टर के बी देशमुख यांनीही शोकभावना व्यक्त करीत दिलासा दिला विदर्भ लोककलावंत संघटना महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ डिजिटल मीडिया संपादक पत्रकार परिषद महाराष्ट्र साप्ताहिक ग्रामीण पत्रकार परिषद श्रमिक पत्रकार संघ आदींच्या पदाधिकाऱ्यांनी स्वतः अकोला येऊन स्वर्गवासी उमेश कटोळे यांच्या वयोवृद्ध आई व भावांचे सात्वन केले त्यामध्ये शाहीर देवमनराव मोरे पत्रकार विजय तेलगोटे संजय तेलगोटे प्रदीप वानखडे गजानन चव्हाण हरिभक्त पारायण मानिक महाराज हांडे पाटील प्राध्यापक अशोकराव उपाध्ये विजय खंडार बाळकृष्णा काळे उमेश अनासाने आदींचा समावेश होता तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विशेष कार्यकारी अधिकारी अमोलजी पाटणकर तहसीलदार कुणाल झालटे समाज कल्याणचे दिनेश लहाडके अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबईचे नंदकिशोर कव्हळकर कारंजा शाखेचे उपाध्यक्ष श्रीकांत भाके चित्रपट निर्माते दिग्दर्शक डॉक्टर इम्तियाज लुलानिया डॉक्टर मुजफ्फर खान डॉक्टर कुंदन श्यामसुंदर डॉक्टर गजानन गावंडे डॉक्टर शकील मिर्झा माजी नगराध्यक्ष अरविंद लाठिया माजी नगराध्यक्ष विजय बकडे दैनिक मातृभूमीचे निलेश सोमानी गुरुदेव सेवा मंडळाचे हरिभक्त पारायण लोमेश पाटील चौधरी स्तंभलेखक प्राध्यापक प्रज्ञानंद थोरात ब्रह्मपुरीचे पत्रकार गुलाब ठाकरे दैनिक विश्व जगतचे संपादक गजानन काटे मदत सामाजिक संस्था नागपूरचे दिनेश बाबू वाघमारे परिवर्तन कला मंचाचे शेषराव मिश्रा व्हॉइस ऑफ मीडिया साप्ताहिक विंगचे संदीप पिंपळकर पत्रकार गणेश लहाने पत्रकार किरण शार पत्रकार विनोद गणवीर पत्रकार आरिफ पोपटे पत्रकार हवीज खान स्त्री शक्ती मंचाच्या अध्यक्षा तथा महिला पत्रकार शारदाताई भुयार पत्रकार वैशाली चौरे पर्यावरणप्रेमी कृपाताई ठाकरे आदींनी श्रद्धांजली व्यक्त केली असे वृत्त विदर्भ लोककलावंत संघटना कारंजाचे सचिव विजय पाटील खंडार यांनी कळवले आहे